नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज 1 जून आणि आता अगदी काही तास उरलेले आहेत, आपल्यापर्यंत एक्झिट पोलचे निकाल यायला लागतील आणि त्याच्यामधून एक दिशा बरोबर आपल्याला समजू शकेल. याच्यामध्ये जे अनेक मुद्दे चर्चेला आलेले होते त्याचा नेमका निकाल काय आहे त्याचा सुद्धा अंदाज यायला सुरुवात होईल. पण असं म्हणतात ना की तो शल्य सारथी असतो आणि त्यांनी कर्णाचा तेजोभंग करायचा कसा प्रयत्न केलेला होता आठवत असेल. आणि रणांगणामध्ये जो वीर लढायला निघालेला असतो त्यात तो एका विशिष्ट मनोवस्थेमध्ये असतो आणि मग तू कसा हरणार आहेस आणि तुझी बाजू कशी कमकुवत आहे असे सांगणारे जे सारथी असतात ते शल्यासारखं काम करत असतात. तर याही निवडणुकीमध्ये अनेक लिबरल्स जे आहेत, अनेक त्यांचे विश्लेषक असतील, पत्रकार असतील, बुद्धिवंत असतील, राजकारणी असतील, वेगवेगळ्या प्रोफेशन्सची झूल पांघरून आपल्या समोर आलेले होते. सेफॉलॉजिस्ट असतील, राजकीय ज्याला म्हणतो आपण पंडित म्हणतो किंवा स्ट्रॅटेजिस्ट आहेत, या सगळ्यांनी मिळून अनेक गोष्टीचा भडीमार भाजपच्या समर्थकांवरती केला. आणि त्याच्यातला एक मोठा मुद्दा होता की राम मंदिराची हवा तर काही राहिलीच नाही आणि भाजपला त्याचा फायदा तर झालाच नाही. म्हणजे जानेवारीमध्ये 24 जानेवारीला राम मंदिराची पूजा बांधली मोदींनी, त्याच्यानंतर जवळजवळ महिनाभर एक वातावरण तयार झालेलं होतं संपूर्ण भारतामध्ये आणि लोक अत्यंत उत्साहामध्ये समाज माध्यमांमध्ये असतील, प्रत्यक्ष अयोध्येला जाऊन तिथे भेट देणारे लोक असतील, रामाचं दर्शन घेणारे लोक असतील, एक उधाण आलेलं दिसत होतं. जसजसं निवडणुकीची वेळ जवळ आली आणि प्रत्यक्षामध्ये निवडणूक जाहीर झाली त्यानंतर मात्र राम मंदिर हा जो मुद्दा आहे तो कधी चर्चेला बाहेर आलाच नाही. किंबहुना तुमच्या लक्षात आलं असेल की स्वतः भाजपने सुद्धा हा जो मुद्दा आहे त्याचा विशेष उल्लेख आपल्या प्रचार मोहिमेमध्ये कुठेही केलेला तुम्हाला दिसत नाही. आणि मग एक परिस्थिती आली की त्याच्यामध्ये राम मंदिराचा मुद्दा हा स्टेजवरून मागे गेलेला आहे, पडद्याच्या आड गेलेला आहे, गुप्त झालेला आहे, असं एक वातावरण तयार झालेलं होतं. आणि ती बाब खरी आहे, भाजपला सुद्धा त्याचं भांडवल करायचंच नव्हतं कधी. परंतु विरोधकांचा असा समज होता, लिबरल्सचा असा समज होता की ही निवडणूक लढवताना भाजप शेखी मिरवेल की वर्षानुवर्ष काय दशकानुदशक भिजत पडलेलं हे जे घोंगडं होतं ते सगळा जो प्रॉब्लेम तो आम्ही सोडवला आणि हिंदूंची जी एक अदम्य उत्कट अशी आशा होती की अयोध्येमध्ये अखेर जिथे राम जन्मला तिथे त्याची त्या जन्मभूमीमध्ये त्याचं भव्य मंदिर व्हावं ही जी एक भावना होती ती भावना पूर्ण करत त्याला प्रतिसाद देत आम्ही खरोखरच एक भव्य असं मंदिर तिथे उभं केलं. ज्याच्यासाठी आंदोलन छेडलं गेलेलं होतं त्यावेळेला सतत हिणवलं जात होतं. 1900 मला वाटतं 88-89 नंतर ह्या आंदोलनाने वेग घेतलेला तुम्हाला आठवत असेल. त्यानंतर प्रत्येक वेळेला मंदिर वही बनाएंगे म्हणून घोषणा दिलेली होती भाजप आणि त्याच्या समर्थक संस्थांनी, परंतु मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे अशी एक त्याला म्हणतो आपण एक निर्भत्सना भाजपची करायची, टिंगल टवाळी करायची अशा हेतूनी सगळं सांगितलं जात होतं की तुमच्या अंगात काय दम आहे, ही सगळी केसच मुळी इतकी वर्षानुवर्ष चालणार आहे, मग तिचा निकाल लागणार आणि मग तो तुमच्या बाजूनी लागणार आणि तो नाही लागला बाजूनी तर काय, मग कसलं मंदिर उभं राहतंय, अशा ह्याच्यामध्ये टवाळखोरी सगळी चाललेली होती. परंतु त्या सगळ्यावर मात करून भाजपनी, पक्षाने मी म्हणणार नाही, परंतु ती केस लढवणारे जे व्यक्तिगत संस्था होत्या, व्यक्ती होत्या, त्या सर्वांनी एक मोठा टप्पा ओलांडला. त्याच्यानंतर सर्व हिंदूंनी मिळून आपली आपली ज्याला म्हणतो थोडीफार जी कॉन्ट्रीब्युशन आहे ती देणगी स्वरूपामध्ये त्या संस्थेला देऊन त्या मंदिराच्या बांधणीमध्ये हातभार लावला. आपल्याला माहिती असेल की मोदींचे जे अत्यंत जवळचे अधिकारी नृपेंद्र मिश्र यांनी जेव्हा सेवानिवृत्ती मला द्यावी म्हणून त्यांच्याकडे मनोदय व्यक्त केला तेव्हा मोदींनी त्यांना गळ घातली की तुम्ही हे राम मंदिराचं काम जे आहे त्याच्यामध्ये लक्ष घाला आणि मिश्रांनी ते मान्य केलं आणि त्यांच्यासारखा खमक्या प्रशासनिक अधिकारी ज्या वेळेला त्या सर्वांची देखरेख करत होता तेव्हा हे काम जे आहे ते पूर्ण वेळेमध्ये ज्या सांगितलं त्याप्रमाणे पूर्ण होणार ह्याची सर्वांना खात्री होती. आणि त्याच पद्धतीने निवडणुका जाहीर होण्याच्या कमीत कमी 6-7 आठवडे आधी हे सगळं काम पूर्ण करण्यात आलेलं होतं. तेव्हा हा जो मुहूर्त साधला गेला त्याच्यावर सुद्धा अनेक शंका हे झाल्या की तुम्हाला रामनवमीचा मुहूर्त का नाही गाठता आला, तुम्हाला 24 जानेवारीच कशाला गाठायला हवी होती, हा चुकीचा मुहूर्त आहे, तो अशुभ मुहूर्त आहे, वर सर्व प्रकारची टीका झाली. परंतु निवडणुकीच्या आधी 6 ते 7 आठवडे हे सगळं झाल्यामुळे ती जी हवा आहे लोकांना दिलासा जरूर देऊन गेली, आनंद देऊन गेली, परंतु तिचा कुठेही साधासा संदर्भ निवडणुकीच्या प्रचार मोहिमेत आला नाही. आणि म्हणून ती जी सगळी टवाळखोरी, म्हणजे लिबरल्सना असं वाटत होतं की 2024 ची निवडणूक भाजप राम मंदिराच्या पूर्तीच्या मुद्द्यावरती लढवणार, परंतु तसं काहीच झालं नाही. आणि मग दुसऱ्या बाजूनी आधी आपण एक अपेक्षा व्यक्त करायची आणि मग तसं झालं नाही म्हणून ते भाजपचं अपयश कसं आहे अशा दृष्टिकोनामधून त्याची मांडणी करायची, याच्यामध्ये सगळे लिबरल्स जे आहेत ते अत्यंत तरबेज असतात. तेव्हा गेल्या 6 ते 7 आठवड्यामध्ये सगळी प्रचाराची धूम जेव्हा चालू होती त्यावेळी तुम्ही हा मुद्दा अनेकदा चर्चेला आलेला बघितला असेल की राम मंदिर बांधलं, एवढे मोठे सगळे संकटांचा मुकाबला तुम्ही केलात आणि सगळ्या अडचणी सगळ्या पार पाडून एवढं मोठं मंदिर तर बांधलं, पण त्याचा उपयोग शेवटी तुम्हाला निवडणुकीमध्ये काही झालाच नाही. लोकांनी त्याच्याबद्दल काही उत्साहच दाखवला नाही निवडणुकीमध्ये, त्या मतदानामध्ये सामान्य जनता या मुद्द्यापासून कोसो लांब राहिली. मग काय उपयोग झाला भाजपने एवढं सगळं करून? हिंदूंची जी एक मानसिकता आहे त्या मानसिकतेमध्ये ही मंदिर बांधणीमुळे बसतच नाही, तुम्हाला हे सगळं हवंच कशाला होतं वगैरे वगैरे सगळी जी ज्याला आपण म्हणतो टीका, ही तुम्ही जरूर ऐकली असेल. परंतु मित्रांनो, वरकरणी तुम्ही बघितलं तर तुम्ही देखील मान्य कराल की हो खरंय, जिथे जर का प्रचार मोहिमेमध्ये या सगळ्या मुद्द्याचा कुठेही स्पर्श झाला नाही, ना पक्षांनी काढला ना सामान्य जनतेने त्याचा उल्लेख केला, कुठल्या भाजपच्या विश्लेषकांनी त्याच्यावरती मल्लीनाथी केली, हे सगळं जर का बघितलं तर राम मंदिराचा मुद्दा जो आहे तो मागे पडला हे आपण मान्य करू. मग हे सगळं केलं कशासाठी आणि मोदींनी नेमकं त्याच्यामधून साध्य काय केलं हा प्रश्न आहे. आणि जे साध्य जे केलेलं आहे ना ते लिबरल्सना कधीही समजणार नाही मित्रांनो. मोदींनी राम मंदिर मुद्दा जरूर काढला नाही कुठे, पण त्यांनी या निवडणुकीसाठी जी घोषणा दिली ती घोषणा आठवून बघा तुम्ही एकदा. ये मोदी की गॅरंटी है, ये मोदी की गॅरंटी है, ही घोषणा होती. आणि त्या घोषणेचा अर्थ असा होता की भाजपने आपला जो निवडणूक जाहीरनामा होता त्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये सतत राम मंदिराच्या उभारणीवरती भर दिला होता आणि तो एक महत्वाचा बिंदू समजला जात होता. तेव्हा आम्ही जे आश्वासन दिलं ती आमची गॅरंटी आहे आणि मी हमी देतो, मोदींची हमी आहे, म्हणून आम्ही जे काही जाहीरनाम्यात लिहितो त्याची बद्दल तुम्ही आश्वस्त राहा, हा जो संदेश आहे तो संदेश हा मोदींनी कशा शब्दात दिला बघा. केवळ राम मंदिर याच्याबद्दल असं आश्वासन हा असं मोदींनी सूचित केलेलं नाहीये. त्यांनी अनेक जनकल्याणाची कामं केली, राष्ट्रहिताची कामं केली, त्या सर्वांना धरून ती एक स्लोगन देण्यात आली की ये मोदी की गॅरंटी आहे. पण त्या मोदी की गॅरंटी मध्ये सर्वात मोठा मुद्दा जो होता तोही राम मंदिराचा होता, जो असंख्य हिंदूंना सुखावून गेलेला होता. आणि म्हणून त्या मुद्द्याचा उल्लेख करण्याचीही गरज नाही. मोदी ज्या वेळेला गॅरंटी देतात तेव्हा मोदींनी काय काय कामं पार पडली हे सामान्य जनतेला जरूर समजतं आणि त्यांना समजतं. आणि म्हणूनच त्याची जेव्हा मोदी पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये मला काय करायचं आहे हे जेव्हा जाहीरनाम्यामध्ये समजून सांगत असतात तेव्हा त्याच्या मागे मोदी की गॅरंटी है ही जी घोषणा दिली गेली त्याचा प्रभाव मात्र निवडणुकीवर पडला नाही असं एखादा मूर्ख पंडितच म्हणू शकतो. आता एक लक्षात घ्या की जे काही मोदींनी त्या निवडणुकीच्या आश्वासनामध्ये सांगितलेलं आहे ते आपण पूर्ण करणार ह्याची हमी मी देतो असं जेव्हा मोदी म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ काय लक्षात घ्या. तुम्ही ज्या वेळेला बँकेमध्ये जाता आणि एक कर्ज मागता, मग ते समजा कर्ज तुम्हाला घरासाठी पाहिजे असेल तर बँक काय म्हणते, काय हमी देताय तुम्ही की तुम्ही हे कर्ज फेडून द्याल. मग बँक सांगते की तुम्ही असं करा, तुम्ही घर तर घ्या परंतु घर आमच्याकडे गहाण टाका तुम्ही. याचा अर्थ काय की तुमचं पूर्ण स्वामित्व त्या घरावरती येत नाही जोपर्यंत तुम्ही त्या घरासाठी घेतलेलं कर्ज जे आहे ते कर्ज फेडत नाही तोपर्यंत ते गहाण असतं तिकडे. ही त्या बँकेने घेतलेली हमी असते की हो, हा मनुष्य जो आहे तो आश्वासन तर देतोय, लाखो करोडो रुपयांचं कर्ज घेतोय, पण त्याची परतफेड जी आहे ती त्याला करावी लागेल, अन्यथा त्याला आपलं घर हे गमवावं लागेल. कधीतरी बँक म्हणते गॅरंटी द्या आम्हाला, मग आपण म्हणतो की ठीक आहे, माझ्या घरामध्ये 10 तोळे सोनं आहे, ते 10 तोळे सोनं आपण बँकेकडे ठेवतो, गहाण ठेवतो की नाही, आणि मग बँक म्हणते हा ठीक आहे, आता हे सोनं आहे, ह्याच्या जोरावरती तुम्ही एवढं एवढं कर्ज आमच्याकडून घेऊ शकता. मग ते कर्ज ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला ते कर्ज तुम्ही फेडलं नाहीत तर ते सोनं जे आहे ते जप्त करण्याचा अधिकार तुम्ही बँकेला दिलेला असतो. तेच जी अवस्था आहे ती गाडीच्या कर्जाबाबत असते. तुम्ही ज्या वेळेला वाहन खरेदी करता, कर्ज घेता, त्यावेळेला वाहन देखील अशाच पद्धतीने बँकेकडे गहाण ठेवलेलं असतं. याला म्हणतात हमी देणं. हमी देणं म्हणजे काय की तुम्ही जे कर्ज घेता ते कर्ज तुम्ही फेडणार आहात ह्याच्यासाठी बँकेला काही हमी लागते, ती हमी महत्वाची असते. तेव्हा मोदी तुम्हाला काय सांगतायत लक्षात घ्या. मोदी सांगतायत की मी तुम्हाला वारेमाप आश्वासनं देत नाहीये. वारेमाप आश्वासनं कोणी दिली?
काँग्रेसच्या जाहीरनाम्यातली आहेत. जयंनी सांगितलं की वर्षभरामध्ये प्रत्येक महिलेला 1 लाख रुपये खटाखट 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 देणार आहेत. तुम्ही जरी किती खटाखट म्हणलात तरी त्याच्यावरती लोक भरोसा ठेवणार का, विश्वास ठेवणार का, हा प्रश्न आहे. उद्या जर का काँग्रेसला निवडून दिलं जनतेने तर अशा पद्धतीने असे 1-1 लाख रुपये आपल्याला मिळतील ह्याच्यावरती जनतेचा विश्वास बसायला लागतो. जसा त्या बँकेचा विश्वास बसायला लागतो की नाही, की हा मनुष्य जो आहे हा कर्जदार आहे, हा माझं कर्ज फेडेल. कारण काय, हे फेडलं नाही तर त्याच्याहूनही जास्त किमतीचा फ्लॅट त्याला बँकेकडे परत करावा लागेल, त्याच्याहूनही जास्त किमतीचं सोनं जे आहे ते बँक जप्त करेल. ही जेव्हा धडकी त्या माणसाच्या मनामध्ये भरलेली असते तेव्हा तो परतफेड करतो. तेव्हा अशा पद्धतीची हमी जी आहे ती हमी कोणती देत होती काँग्रेस? हमी कुठलीच नाही. कारण काँग्रेस ज्या वेळेला सांगतं की हे काम मी करीन तेव्हा त्याच्या मागे, त्या शब्दांच्या मागे त्यांची ताकद उभी नसते. गेल्या 70 वर्षामध्ये काँग्रेसने काय कामं करून दाखवली हे जनतेने बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या शब्दामागे ती शक्ती नाही. पण मोदींच्या शब्दामध्ये ती शक्ती आहे, ती हमी आहे. ये मोदी की गॅरंटी है. हा ज्या वेळेला संपूर्ण कोट्यावधी जनतेचा स्वानुभव असतो त्यावेळेला त्याला वजन येतं. आणि म्हणून ही जी गॅरंटी जी आहे ना, ही विश्वासार्हता जी मोदींनी तयार केलेली आहे की हो मोदी म्हणले तर ते होणार, हे जे तुमच्या मनामध्ये ठसवलं गेलेलं आहे त्याच्यातला मोठा हिस्सा त्या राम मंदिराच्या बांधणीचा आहे, उभारणीचा आहे. आणि म्हणून कुठल्याही तज्ञांनी आपल्याला कितीही सांगितलं की राम मंदिराच्या बांधणीमधून भाजपला काहीही फायदा झाला नाही, काहीही फायदा झाला नाही, टँजिबल बेनिफिट जसा दिसू शकेल, जो आपल्याला अनुभवता येईल असा काहीही त्यांना फायदा झाला नाही, हे जरी ते म्हणले तरी देखील त्या प्रकरणाचा समावेश जो आहे तो या विश्वासार्हता उभी करण्यामध्ये गेलेला आहे. आणि ती विश्वासार्हता उभी आहे ही अनेक बिंदूंवर उभी आहे. त्यातला एक मोठा बिंदू राम मंदिराचा झगडा होता. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिचितांना लिंक पाठवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं जे सहकार्य माझ्यासोबत आहे ते कायम तसंच असू द्या. धन्यवाद.